नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 24 April 2025, वार गुरुवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची जी आवक आहे ती आवक कमी आहे. जवळपास काल ज्या 9 लाईनी होत्या ट्रॅक्टरच्या त्या 8च लाईनी, पिकअपच्या 2च लाईनी. मित्रांनो, जवळपास 200, 100 ते 200 आवक कमी आहे आज. बघू बाजारभावात मोठा बदल आहे. बाजारभाव काय चालू आहे ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभावाचा एक सरासरी अंदाज बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभाव बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, चॅनलला कनेक्ट राहा. अजून पण चॅनलला कनेक्ट नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील निलाव चालू झाले. क्वालिटीनुसार तुम्हाला पहिल्या नागापासून उन्हाळ कांदे सगळे बाजारभाव बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकलाय. सरासरी एक पिकअप आणि ट्रॅक्टरमधील सगळे बाजारभावाचा अंदाज येऊन जाईल. चॅनलला कनेक्ट राहा, आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. आज बाजारभाव थोडासा बदल आहे, तुम्हाला क्वालिटीनुसार बाजारभाव बघायला मिळेल. हो गेले काका, 1360 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, 1360 रुपीज. कुठला आहे कांदा? नांदूर. ठीक आहे, नांदूर खुर्दचा कांदा आहे.
नांदूर खुर्द.
दादा काय बघायला वा, किती गेला? 1080 ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1080. कुठला आहे कांदा? पाचोऱ्याचा आहे. काय बघायला काका? 1271 रुपये, 2.75. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईजमध्ये. कुठला आहे कांदा? चोपूळ चांदवड का काही आहे?
नाही, पाटील बाबाचं.
ठीक आहे, ओके, धन्यवाद.
1452 गेला पा.
1452, 14.5. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये डबल पत्ती. कुठला आहे कांदा?
पालखेडचं आहे.
पालखेड मिरची. आणि बियाणं कोणतं आहे काका?
बियाणं याचं आहे ना रे,
येलोराचं बियाणं आहे. ठीक आहे, चालेल चला. साठवले नाही का?
साठवले ना दोन्ही ट्रॅक्टर साठवले.
ओके, चालेल चला. किती गेले माऊली? तुमचा आहे का? ठीक आहे, तुमचा आहे का? काय बघायला? 11.5. कुठला आहे कांदा? वरखेडा. हा किती गेला हो? हा 1260 रुपये, 1260. कुठला आहे आता कांदा? वरखेड्याचा. बियाणं कोणतं याचं? प्रसादचं बियाणं. ठीक आहे. हा 1100, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे आता कांदा? आंबा वरखेड्याचा. किती गेले माऊली आज? 1251, 1250. मोठ्या साईजमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, 60-65 प्लस साईज आहे ट्रॅक्टरमधला. कुठला आहे कांदा? पालखी. शेवट आहे, शेवट झाला.
सांग ना आमच्या कॅमेऱ्यावर.
1280 रुपये, 1280, 2.75 झाला.
मातेरवाडीचा कांदा आहे.
1280 म्हणजे पहिल्या प्लॉटचं शेवट झालं, कांदे शेवट गेले, सगळे विकून टाकले.
कांदे शेवट
ठीक आहे, सरासरी 1400 पर्यंत गेले.
1400 पोत गेले.
375, 1400 असं विकलं.
ठीक आहे, सरासरी 12-13 12-13 पडले.
सरासरी ना 12-13 गेला.
मातेरवाडीचा कांदा आहे.
ठीक आहे, आता सगळे संपले कांदे.
आहे अजून, पण हे शेवटचा वावर होता.
ओके, चालेल चला, धन्यवाद. बियाणं कोणतं होतं बियाणं?
प्रशांत.
प्रशांतचं बियाणं. काय बघेल खात?
826. कुठली खात? वडनेरचे खाते. 826 रुपये. क्वालिटी बघू शकता. चोपडा. 1325. कुठला आता कांदा कुठला आपला? 1150. मीडियम साईज मध्ये गोल्टा मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे आता कांदा? काय वगैरे दादा? 1200. कुठला आहे कांदा? मालेगाव. 1200. मालेगाव कोणतं मोठं मालेगाव? ठीक आहे. 1200 रुपये. एवढं लांब आले मार्केटला. ठीक, ओके. वगैरे सांगा. 1550. मीडियम साईज मध्ये डबल पत्ती कांदा आहे. 1550. कुठला आहे आता कांदा?
करंजवन.
करंजवन डॅम. बियाणं कोणतं यायचं?
येलो गुलाब.
येलोरा गुलाबीचं बियाणं आहे. क्वालिटी सुपर क्वालिटीमध्ये. साठवलं नाही का दादा?
हो, साठवलं ते.
काही साठवलं, काही विकलं. ओके, चालेल चला. काय वाटतं मार्केट सरासरी?
हीच पोझिशन बरी वाटते भाऊ अजून तरी.
जायला पाहिजे, ही तरी जायला पाहिजे.
पोझिशन जायला पाहिजे.
ठीक आहे. पण या मालांना जाते हो, बाकीच्या मालांना सर.
क्वालिटी तिला राहिलं.
ठीक, क्वालिटीला महत्व आहे. ओके, धन्यवाद. 1040 ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. कुठला आहे आता कांदा? करंजवनचा.
राहिला नाही त्या
किती गेला माऊली?
हा, 1501 रुपया.
1501 रुपये. हा सुपर क्वालिटीमध्ये मीडियम साईजमध्ये डबल पत्ती. कुठला आहे कांदा?
करंजून, करंजून.
करंजवनचाच. बियाणं कोणतं आहे काका?
येलोरा गुलाबी.
येलोरा गुलाबीचं आहे. ठीक.
विलास रघुनाथ बर्डे.
ओके, तुमचं नाव आहे का?
हा, माझं.
किती कांदे करेल तुम्ही?
कांदे 3 बिघे.
3 बिघे. माल कसं काय निघू राहिले यावर्षी?
माल 10 ट्रॅक्टर.
10 ट्रॅक्टर निघाले. ओके, साठवले का विकले सगळे?
नाही नाही, सगळं विकून टाकायचं आता. खर्च काढून घ्यायचा, खर्चच निघून राहिला फक्त.
बरोबर आहे.
जरा नेत्याशी भांडा ना तुम्ही.
तुम्ही बोलायलाच पाहिजे.
शेतका आम्ही विचारतो, तुम्ही विचारता, आम्ही भाव सांगतो. जरा नेत्याशी भांडा आम्हाला विचारायपेक्षा.
बरोबर आहे ना, भांडायलाच पाहिजे. भाव नाही ना काही मार्केटमध्ये.
मग हा, ते बगरे सरायला सांगा जरा आवाज उठव म्हण.
बरोबर आहे ना. कांद्याविषयी काय आवाज उठवा नाही तर कांद्या.
हा, आवाज उठवा कांद्याविषयी.
सरांनी 20% निर्यात बंद केली ना.
हा.
मग
ठीक आहे, ओके. 1280 मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता. गोल्टा साईज कांदा आहे. 1280. कुठला आहे काका कांदा? वरखेड्याचं. काय वगैरे काका?
1280.
हा 1280. एकच कांदा आहे का? ठीक आहे, वरखेड्याचाच. ओके ओके.
अशोक भुसा.
किती गेले शिंदवडकर? किती? 1580. आज लय टॉप मारलं बघ. 1580 रुपये. 1600 20 रुपये गेले. शिंदवडचा कांदा. बियाणं कोणतं यायचं? घरगुती. ठीक. गेला माऊली? 1100. कुठला आहे कांदा? पचकेश्वरचा कांदा आहे. 1100, 1100 रुपये. ठीक. 1450 रुपये. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1435 रुपये. ठीक. कुठला आहे कांदा दादा? काय बघले? 1090. हा किती गेला दादा? हा 1100 रुपये. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. गाव कोणता दादा? आंबेवणी.
1226.
1226. कुठला आहे कांदा? वरखेडाचा कांदा आहे. 1226 रुपये. ठीक. 1380. कुठला आहे कांदा? आंबेवणीचा कांदा आहे. 1380 रुपये. बियाणं कोणतं काका?
घरगुती. 1125, 1125. क्वालिटी बघू शकता. ट्रॅक्टरमधलाच कांदा आहे. कुठला आहे कांदा? मोडी. 1321. क्वालिटी बघू शकता याची पण मोठ्या साईजमध्ये. गाव कोणता दादा? मोडी सर. काय बघली खात? 850 रुपये. कुठली खात? मोडीची खाद आहे. ओके, 850 रुपये, 850. हा 1501 पुरा झाला का 1500? ठीक आहे. 1500, 1500 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1500 पूर्ण. ओके, सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे, डबल पत्ती. बियाणं कोणतं सांगता येईल का?
घरगुती बियाणे.
घरगुती. साठवलं नाही का हा कांदा? नाही साठवला. ठीक आहे. 1290 तो गेला आणि हा किती गेला? ठीक आहे, शेतकरी पुढं जाईल. नाही, 900, 900 रुपये जाईल गोल्टी. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. कुठली दादा गोल्टी? चिंचखेड. सुपर क्वालिटीमध्ये ट्रॅक्टरमधला कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 55-60 प्लस साईज आहे. कलर चांगला आहे कांद्याला, डबल पत्ती. काय बघायला दादा?
1500.
1500 1 रुपये.
1500.
ठीक आहे. कुठला आहे कांदा? शिंगाशीचा कांदा आहे. 1501 रुपये. बियाणं कोणतं आहे आज सांगता येईल का? नाही सांगता येणार. ठीक आहे, ओके. शिंगाशी तालुका कोणता आहे तो?
कळवण.
कळवण तालुका. काय परिस्थिती काका आजचे मार्केट काय चालू?
मार्केट सरासरी आहे 1200, 1250, 1300.
1200 ते 1300 पर्यंत सरासरी चालू आहे. हायस्ट चालू आहे 1500, 1550.
1551 निघाला आहे
ठीक आहे, 1580 पर्यंत जाईल हे. ठीक आहे, चालेल चालेल. आपलं कोणतं गाव?
आपलं मत्तेवाडी.
ओके, धन्यवाद. किती गेला माऊली आपला?
1240.
हा 1240 रुपये जाईल ॲव्हरेज मीडियम साईजमध्ये. कुठला आहे कांदा?
दुधखेड.
दुधखेड तालुका.
चांदवड.
आज काय?
आज कमी गेला, 2 दिवस गेला 1400, 1450.
हाच कांदा होता, 1400 गेला, आज कमी गेला.
1450.
ठीक आहे. हा किती गेला मोठा?
1051.
हा 1051. गोल्टी मिक्स मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? वडनेरचा. आपला किती गेला?
आपला गेला ना 13 1.
1301 रुपये. पूर्ण झालं का? 1301 रुपये. क्वालिटी बघू शकता, डबल पत्ती नदीचा. गाव कोणतं आपलं?
शिंदवड.
शिंदवड. काय भाव गेले सांगा? 1526 रुपये. कुठला आहे काका कांदा? आयरगावचा कांदा आहे. 1526. बियाणं कोणतं आहे याचं? प्रशांतचं बियाणे. साठवले की नाही कांदे? नाही साठवले, सगळे विकून टाकायचे. ठीक आहे, चालेल चला. मालभारी.
हा ना, 1360 गेला.
1360 रुपये. कुठला आहे कांदा?
जोपूळ पाटील बाबाचे.
पाटील बाबा जोपूळचा आहे. आणि बियाणं कोणतं याचं?
पुन्हा पुरसी.
पुन्हा पुरसुंगी. सगळे विकले का आहे साठवले का?
सुरुवात आहे.
आताच सुरुवात झाली. ओके ओके, धन्यवाद काका. काय बघायले?
मारले बाबा, 10 62.
किती गेले?
10 62.
1062 रुपये. ठीक आहे, 1062 गेला. ॲव्हरेज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं काका आपलं?
वरखेडा.
वरखेड्याचे कांदे. ओके, चालेल चला. किती गेला माऊली हा?
1090.
हा 1090 रुपये जायले. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा?
पाचोरेवाली.
पाचोऱ्याचा आहे. ठीक आहे. काय बघायला? 1100, 1110 रुपये. मीडियम साईजमध्ये, कलर डाऊन आहे कांद्याचा. गाव कोणता दादा?
हा किती गेला? 1100च गेला. पिकअपच्या दोनच लाईन आहे मित्रांनो. दोन लाईनीमध्ये सरासरी काय बाजारभाव आहे क्वालिटीनुसार तुम्हाला उन्हाळ कांदे सगळे बाजारभाव क्वालिटीनुसार बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटी बघू शकता याची, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. काय बघायला माऊली हा?
1205.
1205. कुठला आहे कांदा?
काक्षेवर, काक्षेवर.
तालुका?
साखरी.
साखरे तालुक्याचा आहे. ठीक आहे. 1205 रुपये झाला. मोठ्या साईजमध्ये डबल पत्ती कांदा आहे. ठीक आहे. 1175 रुपये जायला हा मीडियम मिक्स आहे कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा? देवळापाडा, नवापाडा. हा किती गेला? 1156 रुपये. क्वालिटी बघू शकता याची पण, ॲव्हरेज माल आहे. गाव कोणता दादा आपलं? मांगी तुंगी. काय हो गेले माऊली?
12.5.
1250. कुठला आहे कांदा? दसवेल. ठीक आहे. 1250. साखरी का?
दसवेल, दसवेल.
तालुका कोणता आहे?
बागला.
बागलान. ठीक आहे. बियाणे कोणते दादा आहे?
घरगुती.
घरगुती. साठवले की नाही कांदे?
नाही साठव.
ठीक. किती गेली माऊली? 1417 रुपये. मीडियम साईजमध्ये डबल पत्ती कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला. कुठला आता कांदा?
पारगाव.
तालुका?
साखरी.
साखरी. बियाणं कोणतं आहे?
प्रसाद.
प्रसादचं बियाणं आहे. ठीक आहे. प्रसादचं बियाणं आहे. 1417.
17.
1090. सुपर क्वालिटी. क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईजमध्ये गोल्टी. कुठली दादा गोल्टी कुठली? पिंपळनेर. किती? 1176, 1175, 1175 झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा? विजयपूर. किती गेला दादा? बारा किती? 1175, 1175 झाला. मीडियम साईजमध्ये. कुठला आहे दादा कांदा? कांदा कुठला आहे आपला?
चिचपाडा.
आणि हा किती गेला? हा 1300 रुपये जाईल. मीडियम साईजमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. डबल पत्ती कांदा आहे. कुठला आहे आता कांदा?
हा.
कांदा कुठला आहे आपला?
हा कांदा चिचपाडा.
चिचपाड्याचं. बियाणं कोणतं आहे दादा?
प्रशांत.
प्रशांतचं बियाणं. ठीक. हा 1200 जाईल. ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. याचा कलर का बरं एवढं कमी?
हा बियाणा थोडंसं.
बियाणं घरगुती होतं का? ठीक आहे, चालेल चालेल.
उन्हामुळे थोडा पिका पडला.
ओके, धन्यवाद. काय बघायला दादा?
1270 रुपये.
1270, 1275, 1300ला 30 रुपये कमी गेला. कुठला आहे आता कांदा?
चिंचपाडा.
चिंचपाड्याचा कांदा. बियाणं कोणतं आहे दादा हे?
घरगुती.
घरगुती बियाणे. साठवले का नाही कांदे काही? काहीच नाही साठवले?
थोडं.
थोडेफार साठवायचे. ठीक आहे. हा 999 रुपये पत्ती जाईल कांद्याची मीडियम साईजमध्ये. कुठला आता कांदा? पिंपळनेर.
1200 रुपये.
1200. कुठला आहे कांदा? रतनगड शिंदवड. 1201 रुपया. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे? येलोराचं बियाणं आहे. हो. काय भाव गेला हो दादा? 1109. कुठला आहे कांदा? farmasset. गेला माऊली? काका किती गेला?
1055 रुपये. 10.5 आला, 1055 रुपये. क्वालिटी बघू शकता. गाव कोणता दादा? तालुका? धुळे. धुळे. 1400. कुठला आहे कांदा? हातनोऱ्याचा कांदा आहे. 1400 रुपये. डबल पत्ती, कलर चांगला आहे. बियाणं कोणतं आहे? ठीक.
1542.
1542 रुपये झाला. सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा?
सासडगाव.
तालुका?
दिंडोरी.
दिंडोरी. बियाणं कोणतं आहे काका?
पंचगंगा.
पंचगंगाचं बियाणं. ठीक. सुपर क्वालिटी 1542. साठवले नाही कांदे?
नाही.
काहीच नाही साठवले.
साठवायचे.
ठीक आहे, धन्यवाद. 1365 रुपये. 1365. कुठला आहे दादा कांदा?
मुंगसरा.
मुंगसऱ्याचा. ठीक. किती आला दादा? किती? 1000 रुपये. कुठला आहे कांदा?
शिरवाडी.
शिरवाड्याचा कांदा आहे. ठीक. काय बघायला दादा मीडियम? मालक तुम्ही का? ठीक. भाव किती घ्याल ते सांगा. 1055 रुपये. काय बघायला? 1005 60. कुठला आहे कांदा?
ब्राह्मणगाव.
ठीक आहे, ब्राह्मणगावचा कांदा 1060 ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईज.
1151.
1151. कुठला आहे कांदा?
सावरगाव.
सावरगाव. ठीक.
913.
913 ॲव्हरेज आहे मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे आता कांदा? तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. जवळपास 1090 रुपयेपासून, म्हणजे 10.5पासून तर 1550, 1580 रुपयेपर्यंत सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. सुपर क्वालिटीचे जे माल आहे मित्रांनो प्रसादचे, ते मीडियम साईजमध्ये डबल पत्ती, कलर चांगला, ते मालाला डिमांड जास्त आहे. आणि सरासरी जे ॲव्हरेज माल आहे ते 1000पासून तर 1200 ते 1300 रुपयेपर्यंत सरासरी कांदा बाजारभाव आपल्याला बघायला मिळाला. गोल्टीचे बाजारभाव मित्रांनो, गोल्टी चालू आहे 600, 700, 800, 900 रुपयेपर्यंत गोल्टी. आणि खादीचे पण बाजारभाव 400पासून तर 800 रुपयेपर्यंत खाद चालू आहे. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. काय बघायला दादा?
1452.
हा 1452 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा?
अकरा.
अकराळ्याचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे काका?
आंबर.
आंबरचं बियाणं. ठीक आहे, धन्यवाद.